चला तर आज बनवायची आहे कुरकुरीत तशी ना चकली बरं का, खूप छान लागते खायला. इथे मी ना अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत. त्याच्यासाठी मी पावशेर पावशेर डाळी घेतलेल्या आहेत. हरभऱ्याची पावशेर डाळ, मुगाची ना थोडीशी कमी घेतलेली आहे पावशेरला आणि पोहे एक वाटी. आणि ना हे सगळं स्वच्छ धुवून आपल्याला ना खरपूस रंग येईपर्यंत भाजायच्या, फक्त कडक होईपर्यंत भाजायच्या, रंग चेंज करायचा नाही आहे आपल्याला. सगळं बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे आपल्याला. पोहे पण आपल्याला भाजायचे, धणे आणि जिरे आपण घेतलेले आहेत जे 2-2 चमचे ते भाजायचं. जर आपण इथे 1 किलो तांदूळ घेतले ना त्याला अर्धा किलो आपल्याला हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे आणि पावशेर मुगाची डाळ घ्यायची आहे. असं प्रमाण ठेवायचं आहे. 1 किलो तांदळाला अर्धा किलो, अर्धा किलो तांदळाला पावशेर डाळ हे प्रमाण आहे. लसूण, ओवा, जिरी हे सगळं घ्यायचं आपल्याला, मिक्सरला वाटून घ्यायचं. जे मी पीठ आहे त्यातलं निम्मं पीठ घेतलेलं आहे. 3 मोठ्या पळ्या आहेत ना आपल्या तेलाच्या, त्या घेतलेल्या आहेत. खूप नाही तेल घेतलेलं. लसूण, जिरी, ओवा, हळद आणि मिरची वाटलेलं आहे ना ते घालून घ्यायचं. आणि इथे मोठा एक ग्लास मी इथे पाणी ओतलं, म्हणजे 2 फुलपात्रे मोजून 2 फुलपात्र पाणी इथे ओतलेलं आहे मी. छान अशी उकळी काढून घ्यायची. इथे मीठ पाहायचं चवीप्रमाणे, तीळही घालून घ्यायचे इथे. तीळ तुम्हाला आवडत असेल तर काळेही घालू शकता. इथे मी ना छोटी अर्धा वाटी तीळ घातली आणि एक उकळी घ्यायची, लगेच उकळी येते. आणि जे आपण पीठ घेतलेलं आहे हे सगळं पीठ आहे ना 1 किलो झालं, मी त्यातलं निम्मं पीठ घेतलं म्हणजे अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे मी हे. छान अशी ना उकड काढून घ्यायची, जशी आपण मोदकाला काढतो ना तशी उकड इथे काढायची आहे आपल्याला. खूप छान आणि ना खूप खुसखुशीत चकल्या होतात. तुम्ही अशा उकड करून काढल्या ना खूप छान चकल्या होतात. नक्की एकदा बनवून बघा. एका ना दुसऱ्या ना भांड्यामध्ये ना काढून घ्यायचं. खूप गरम आहे इथे, थोडंसं थंड करून घ्यायचं. अशा पद्धतीने सगळ्या भांड्यात घालून घ्यायचं. मीठ फक्त टेस्ट करायचं, मीठ कमी असेल तर चकली खायला छान लागत नाही. गिठोळ्या ज्या आहेत त्या इथे फोडून घ्यायच्या. आणि हे पीठ मळायला मला परत आहे ना 2 फुलपात्र पाणी जे आहे ते बरोबर लागतं, म्हणजे मोजून आपल्याला ना मोठे 2 ग्लास पाणी लागलं, म्हणजे 4 फुलपात्र पाणी लागलेलं आहे आपल्याला पीठ मळायला. पीठ जे आहे ते ना पातळ करायचं नाही, घट्टच ठेवायचं. म्हणजे ना त्याला जी तार येते ना, कडनी काटे येतात चकलीला, ते छान येतात. पातळ झाले ना तर ना काटे येत नाही. अशा पद्धतीने पीठ ठेवायचं. आणि जेव्हा आपण चकली करायला घेतो ना त्याच्यानंतर परत पाण्याचा हात लावून थोडंसं मळायचं, ते पाहूच आपण पुढे.
अशा पद्धतीने मळून घ्यायचं आणि ओलं फडकं घालायचं, कारण तांदळाच्या पिठाला पाणी खूप लागतं आणि त्याच्यामुळं ना लगेच घट्ट होतं पीठ हे. असं सोऱ्या घेतलेला आहे मी, त्याला ना तेल लावून घ्यायचं सगळ्या साईजनी. आणि परत आहे ना आपल्याला पिठाचा गोळ्याला ना मी छान पाणी लावून मळलेलं आहे, कारण ना खूप घट्ट झालं होतं. थोडं थोडं पाणी लावायचं, मळायचं. जेव्हा चकली करताना तेव्हाच थोडंसं पाण्याचा हात घेऊन छान मळून घ्यायचं आणि भांड्यामध्ये काढून घ्यायचं. अशा पद्धतीने पीठ मळलं ना आपली चकली कुठेच तुटत नाही, अशी पूर्ण अखंड येते. पाहू शकता तुम्ही, पूर्ण चकली अशी गोल निघली, मध्ये तुटत वगैरे नाही. आणि असं पिठाला आपण असा तडका दिला ना तेलाचा, खूप छान टेस्ट लागते आणि खायला पण खूप छान होतात त्या. आणि ना लगेच अशा गरम भरायच्या नाही, त्या साधळतात मग. तेल आहे ना मी आधी हाय गॅसवर गरम केलं आणि जेव्हा चकल्या सोडल्या ना त्याच्यानंतर पूर्ण लो गॅस केलेला आहे. मोठा गॅस हा बिलकुल ठेवायचा नाही आहे आपल्याला, इथे लोच गॅस ठेवायचा. आणि इथे आपल्याला हलवायच्याही नाही आहेत. चमचा घालायचा जेव्हा बुडबुडे बंद होतील ना तेव्हाच आपल्याला चमच्याने हलवायचे आहेत. बघू शकता पूर्ण असे बुडबुडे ना बंद झाले ना मगच आपल्याला चमच्याने सगळ्या हलवून घ्यायच्या आहेत उलथण्याच्या साहाय्याने. आणि बारीक गॅसवरच तळायच्या. काय होतं, मोठा गॅस ठेवला ना वरनं तळल्या जातात आणि आतनं त्या कच्च्याच राहतात. कच्च्या राहिल्या की त्या लूज पडतात मग, त्याच्यामुळे ना त्या बारीकच गॅसवर तळायच्या. तळण्यासाठी वेळ खूप लागतो पण खायला खूप खुसखुशीत होतात. इथे मी खाण्याचा सोडा वगैरे काहीच वापरलेला नाही आहे. फक्त पिठाची उकड जी आहे ती चांगली काढून घ्यायची. पाणी खूप ठेवायचं नाही, कमीच ठेवायचं पाण्याचं प्रमाण. आणि चकल्या ज्या आहेत त्या बारीकच गॅसवर तळायच्या, मोठा गॅस करायचा नाही. अशा पद्धतीने ना हलवत राहायचं, सारखंही हलवायच्या नाही, त्या तुटतील. ह्या स्टेजला जेव्हा इथे बबल येणं कमी झालं तेव्हा समजायचं आपली चकली छान तळलेली आहे. बघू शकता चकलीचा रंग बिलकुल चेंज झालेला नाही आहे. अशाच पद्धतीने ना मी ज्या बाकीच्या केलेल्या चकल्या आहेत त्याही घालून घेतल्या, त्याही तळून घ्यायच्या. बारीकच गॅसवर तळायच्या, मोठा गॅस ठेवायचा नाही. जेव्हा आपण चकली सोडतो तेव्हा मोठा गॅस ठेवायचा, तेव्हा जर बारीक गॅस असेल तर पूर्ण चकली जी आहे ती तेलात सुटते. आणि ना चकलीचे असे तुकडेही नाही झाले, विरकळीही नाही की तेलात ते साचले असते. बघू शकता तेल पूर्ण असं क्लीन आहे. जेव्हा उकड घेतो ना त्याच्यानंतर आहे ना बिलकुल असे तेलामध्ये ना चकलीचे ते बिलकुल असे दाणे सुटत नाहीत. अशा पद्धतीने आपल्या सगळ्या चकल्या तयार झाल्या. मी तुम्हाला तोडून दाखवते. आत जेव्हा पोकळ चकली असते ना तेव्हा समजायचं त्या चकल्या पूर्ण अशा तळल्या गेलेल्या आहेत. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
का मी तोडून दाखवते, एकदम लगेच तुटतात अशा आणि ना मुगाच्या डाळीमुळे त्या खूप खुसखुशीत होतात. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करा आणि चकली खायला भाजणीचीच खूप छान लागते आणि टेस्ट पण खूप छान येते. चला तर मग बाय.